नमस्कार.
नमस्कार.
आज सध्या आपण निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य जे आपल्याला मिळालेले आहे त्याची आपण माहिती घेत आहोत. तर मित्र हो, या ठिकाणी आमच्याकडे आहे दुसऱ्या नंबरचं साहित्य, शैक्षणिक साहित्य, त्याचं नाव आहे इंग्रजी महिना चक्र. तर हे इंग्रजी महिना चक्र आपण मुलांकडून लावून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सुरुवातीला काय करायचं, तर ह्याच्यामधून हे दिलेले महिनाची नावं दिलेली आहेत ते आपण सगळे काढायचे आहे. अशा प्रकारे हे काढून रिकामे करायचे आहे आपल्याला आणि विद्यार्थ्यांना हे लावण्यासाठी द्यायचं आहे. याच्यामधून विद्यार्थ्यांना कोणत्या महिन्यानंतर कोणता महिना येतो, म्हणजे मागचा महिना, पुढचा महिना, वर्षामधले एकूण महिने किती, ते क्रमवार लावायचे. म्हणजे या ठिकाणी दिले आहेत बघा, एक, दोन, तिसरा कुठला, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि बारावा. अशा प्रकारे आपल्याला हे महिने लिहायचे, या ठिकाणी करून घ्यायचे, त्यांच्याकडून सोडून घ्यायचे. तर असं आहे हे इंग्रजी महिना चक्र. याच्यामध्ये नंबर दिलेले आहेत आणि महिने पण दिलेले आहेत आणि ह्या महिन्यांबरोबरच या ठिकाणी ऋतूंची नावं दिली आहेत. या ऋतूंमध्ये म्हणजे विद्यार्थ्यांना आधी आपण सांगायचं आहे म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये कोणता ऋतू असतो, त्यानुसार ते या ठिकाणी त्याची जुळवाजुळव करणार आहेत. तर हे शैक्षणिक साहित्य या ठिकाणी देण्यामागचं उद्दिष्ट काय, तर मुलांना या ठिकाणी महिन्यांचा क्रम पटकन समजतो, महिन्यांचा क्रम त्यांना लावता येतो. इंग्रजी महिन्यांप्रमाणे या ठिकाणी त्या महिन्यातली तारखांचं पण दिलेलं आहे. या ठिकाणी ते इथे त्या ठिकाणी त्या महिन्यातली तारीख पण आपल्याला दिसते. मग तो तो महिना कोणता, त्याची तारीख कोणती, हे या ठिकाणी मुलं सांगतील. याच्याबरोबर ऋतूची त्यांना माहिती होईल आणि ऋतू, महिना, महिन्यांचा क्रम, महिन्याची तारीख या शैक्षणिक साधनामधून मुलांना करता येणार आहे किंवा समजून येणार आहे. हे सगळे महिने आपण स्वतंत्ररित्या काढलेले आहेत आणि विद्यार्थी आता ते लावतील. आता बघूया कसं लावतायत ते. हे जरा लावून द्या बघू मला. कोणता महिना चालू आहे सध्या?
फेब्रुवारी.
बरं, फेब्रुवारी महिन्यावर मी हे असं घेतलं. फेब्रुवारी महिन्याची तारीख कोणती आहे आज?
चोवीस.
चोवीस. इथे आहे का बघा?
नाही.
चोवीस. बरं, फेब्रुवारी महिना आणि चोवीस तारीख. तर आता सध्या ऋतू कोणता चालू आहे रे? उन्हाळा चालू आहे ना. हिवाळा संपला आणि उन्हाळा सुरू झाला. म्हणजे आपले फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे यावेळी काय असतो आपल्याकडे? उन्हाळा असतो. कुठून सुरू होणार आहे तो? फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे उन्हाळा सुरू होणार आहे. उन्हाळा गेल्यानंतर कोणता ऋतू सुरू होतो? पावसाळा. मग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पावसाळा. आणि पावसाळ्यानंतर कोणता ऋतू असतो? हिवाळा. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. झाले ना बाराही महिने पूर्ण वर्षभरामध्ये? म्हणजे बारा महिने आणि ऋतू तीन आहेत महत्वाचे. मुख्य ऋतू किती आहेत? तीन. कोणते कोणते आहेत सांगा? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. बरोबर, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. उन्हाळ्यासाठी कोणते महिने आहेत बघा?
February, March, April, May.
पावसाळा कधी सुरू होणार आहे?
June, July, August, September.
बरं, हिवाळा कधीपासून असतो?
October, November, December, January.
वा, तुम्हाला इंग्रजी महिने समजायला लागले आणि इंग्रजी वर्ष पण तुम्हाला समजू लागलं. बरं, इंग्रजी महिन्यांची सुरुवात कधीपासून होते आणि संपतोय कधी तो?
जानेवारी, डिसेंबर.
ऋतू किती आहेत? तीन. कोणते कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हे वर्षभरामध्ये तीन ऋतू आपण अनुभवतो की नाही वर्षभरामध्ये? बरं, उन्हाळ्यात भरपूरच गरमी होते, घाम येतो. हिवाळ्यामध्ये भरपूर आपल्याला थंडी वाजते, सगळेजण स्वेटर्स वापरतात. आणि पावसाळ्यामध्ये सगळे रेनकोट, छत्र्या घेऊन शाळेमध्ये येत असतो आणि आपल्या नदीला मध्ये मध्ये पूर येत असतो. असे हे ऋतू. पण प्रत्येक ऋतूमध्ये चार चार महिने विभागलेले आहेत. किती महिने विभागले? मग February, March, April, May. February, March, April, May. पुढे जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी. अशा पद्धतीने हे आपण ऋतुचक्र पाहिलेलं आहे. चला मग आपण खेळूया याच्यावरती आता.